जरा भव्य फेस्टिवल धमाका, भव्य फेस्टिवल धमाका. जय भवानी मोबाईल, जय भवानी मोबाईल, बालाजी हॉटेलच्या एकदम समोर, गांधी चौक, पुलगाव.
न देखी मेरी मजबूरिया, न देखी मेरी मजबूरिया, तूने
पुलगाव आणि पंचक्रोशीतल्या तमाम आमच्या हजारो ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर. मित्रांनो, आता दिवाळी दसरा आला, जिकडे तिकडे गिफ्ट, भव्य बक्षीस, लुटो भाई लुटो अशा जाहिराती सुरू झालेल्या आहेत. पण माझ्या ग्राहकांनो, तुम्ही लोक त्यांच्या खोट्या फसव्या जाहिरातीला फसता. काही मित्र म्हणतात भव्य धमाका, गिफ्ट घ्या, ड्रॉ काढा. ना ड्रॉ ना कुपन, आत्ताच खरेदी करायचं आणि लगेच घेऊन जायचं, ताबडतोब गिफ्ट. ड्रॉची गरज नाही, थांबायला वेळ नाही, लगेच मोबाईलची खरेदी, लगेच हातात गिफ्ट.
तुझको तुझको तरसना।
मोबाईलची खरेदी केल्या गेल्या गिफ्ट हातात देणार एकच दुकान आहे, त्याचं नाव आहे आपल्या माणसाचं आपलं आपल्यासाठी तयार झालेलं दुकान, म्हणजेच जय भवानी मोबाईल. जय भवानी मोबाईल, बालाजी हॉटेलच्या एकदम समोर, गांधी चौक, पुलगाव. तुम्हाला सावध करताय माझ्या ग्राहक मित्रांनो, खोटी जाहिरात, अहो त्यांनी अगोदरच रेट वाढवून ठेवलेला असतो. तुम्हाला सांगितलं जातं एवढा डिस्काउंट, आणि तुम्ही काय करता, कोणतीही रेटची चौकशी न करता खरेदी करता आणि दोनशे रुपयाचं गिफ्ट पाचशे रुपये देऊन घेता.
याच्यात होते फसगत. पण आम्ही आमच्या ग्राहकांना सांगितलेलं आहे की आम्ही खोटं बोलणार नाही, फसगत नाही करणार. ऑनलाईन जो काही रेट चाललाय त्या रेटमध्ये आम्ही तुम्हाला मोबाईल देणार. ऑनलाईन रेट तुम्ही पाहायचा आणि मोबाईल घेऊन जायचा. मित्रांनो, ना ड्रॉ, ना ऑफर, ना धमाका, हा आहे विश्वास. फक्त यायचं, एक वेळ भेट द्यायची, आमच्याकडल्या रेटची चौकशी करायची, मोबाईल खरेदी करायचा आणि लगेच घेऊन जायचं. गिफ्ट म्हणजेच बक्षीस ताबडतोब, आत्ताच्या आत्ता, लगेच. मग आता विचार काय करताय? या जय भवानी मोबाईल, जय भवानी मोबाईल, बालाजी हॉटेलच्या एकदम समोर, जय भवानी मोबाईल, गांधी चौक, पुलगाव. आत्ताच या, लगेच खरेदी करा, लगेच गिफ्ट घेऊन जा.
मेरा प्यार मिल गया.
ना लकी ड्रॉ, ना कुपन, ना थांबायला वेळ. मित्रांनो, खोट्या फसव्या जाहिरातीला फसू नका. जय भवानी मोबाईल तुम्हाला सावध करताय. रेटची चौकशी करा, रेट काय आहेत आणि मगच खरेदी करा. खोट्या जाहिरातीला फसू नका बांधवांनो, फक्त विश्वास ठेवा. जय भवानी मोबाईल, जय भवानी मोबाईल, बालाजी हॉटेलच्या एकदम समोर, गांधी चौक, पुलगाव.
मेरी मजबूरियां न देखी मेरी मजबूरियां.
जानी ओम प्रकाश, हमने सुना है जय भवानी कोई गिफ्ट नहीं दे रहा, कोई ड्रॉ नहीं निकल रहा. हाँ बरखुरदार, वो तो नाम का जय भवानी है, लेकिन वो किसकी फसगत नहीं करना चाहता. वो तो चाहता है सही दामों में लोगों को मोबाइल मिले. दूसरे लोग क्या करते हैं, मैं काय को झूठ बोलूं, दाम बढ़ा देते हैं और पांच सौ ज्यादा देके सौ का गिफ्ट देते हैं. हम बेचारा गिराक फंस जाता है. अरे भाई, अच्छा हुआ तुमने हमारी आंखें खोली. चलो जाएंगे जय भवानी मोबाइल पुलगांव में.
तुझको तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरियां.
विश्वासानं घेतलं जाणार एकच नाव, आपल्या माणसांचं, आपल्यासाठी तयार असलेलं, आपल्या सेवेत तत्पर असलेलं आपलं दुकान म्हणजेच जय भवानी मोबाईल. जय भवानी मोबाईल, बालाजी हॉटेलच्या एकदम समोर, गांधी चौक, पुलगाव. काय कुठं निघाला म्हणायचं? अहो मोबाईल घ्यायचा आहे, पाहतोय कोण गिफ्ट जास्त देत, कोणाकडे ड्रॉ चांगला आहे, कुपन कोण जास्त देत. हे बघा मित्रा, फसू नका. आजकाल मोबाईलचे दुकानदार खोट्या जाहिराती करतात, तुम्हाला रेट अगोदरच वाढवून सांगतात आणि शंभरचं गिफ्ट पाचशे घेऊन तुम्हाला देतात. तुम्हाला वाटतं गिफ्ट मिळालं, पण तिथंच आपली होती फसगट टॅ फीस. असं का? हो, मी कशाला खोटं बोलू, जाऊन बघा तुम्ही. पण एक काम करा, विश्वासाचं एकच दुकान आहे, जय भवानी मोबाईल, आपल्या बालाजी हॉटेलच्या एकदम समोर आहे, गांधी चौक, पुलगावला. अरे वा, बरं झालं तुम्ही माझे डोळे उघडले. आत्ता जातो जय भवानी मोबाईलला. अहो पाहिलं तर एक काम करा, त्यांना फोन करा. त्यांचा मोबाईल नंबर आहे सत्तर सत्तावन्न सहासष्ट एक्केचाळीस बेचाळीस, सत्तर सत्तावन्न सहासष्ट एक्केचाळीस बेचाळीस. अजून एक मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर शहाण्णव बहात्तर सतरा अठरा. यापैकी कोणत्याही नंबरला संपर्क करा.
ओ दिल
जय भवानी मोबाईल, जय भवानी मोबाईल, बालाजी हॉटेलच्या समोर, गांधी चौक, पुलगाव.
दिल के रकीबों संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरियां.
जय भवानी मोबाईल मध्ये दिवाळी धमाका गिफ्ट म्हणजे बक्षिसांचा नजराणा. खरेदी करायची, लगेच गिफ्ट घेऊन जायचं. एक्सचेंज ऑफर सुद्धा आहे. जुना मोबाईल घेऊन या, नवीन कोरा मोबाईल घेऊन जा. ऑनलाईन रेट मध्ये मोबाईल उपलब्ध. एक लक्षात ठेवा मित्रांनो, ना कुपन ना ड्रॉ, खरेदी करा तुरंत आणि लगेच घेऊन जा, ताबडतोब गिफ्ट. थांबा, घ्या कुपन, काढा ड्रॉ.
तसं काही भानगड नाही, लगेच खरेदी लगेच बक्षीस. रेट जास्त सांगून गिफ्ट घेण्यापेक्षा जय भवानी मोबाईलला एकदा भेट द्या. काही लोक रेट जास्त सांगतात आणि तुम्हाला म्हणतात आम्ही तुम्हाला गिफ्ट देतो, आणि इकडे रेट जास्त सांगितला जातो. त्यासाठी आजच जय भवानी मोबाईलला भेट देऊन खात्री करा, खोट्या अफवांना बळी पडू नका. फक्त आमच्या रेटची खात्री करूनच खरेदी करा. आपण काय करतो, दोनशेच गिफ्ट घेतो, पाचशे देतो, आहा, होते फसगत. आहा, मग एकच काम करा, हक्काचे आपले आपल्या माणसाचे आपले दुकान जय भवानी मोबाईल, जय भवानी मोबाईल, बालाजी हॉटेलच्या समोर, पुलगाव. ना फसगत, ना ड्रॉ, ना कुपन, लगेच बक्षीस, तेही वाजवी किमतीत मोबाईल.
तुझको तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरियां.
ओ मकरंद, ओ मकरंद अनासपुरे, चला इकडं गिफ्ट आहे, गिफ्ट हो, गिफ्ट ड्रॉ कुपन. ए फसणाळ्यानो, मला फसविताय होय रे. अरे लक्षात ठेवा, तुम्ही पैसे जास्त घेता आणि लोकांना फसवता. शंभरचं गिफ्ट देता, हजार रुपये घेता, मोबाईलचे भाव दुप्पट लावता. अहो तसं नाही, हा अगदी खरं बोलतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा हा एकच नाव आहे जय भवानी. आपलं दुकान आपल्या माणसाचं आपलं. हो हो.
दिल मेरा तोड़ दिया, देखी जो गुर्बत मेरी, नजर तूने फेरी, राहों में मुझे छोड़ दिया तूने मिल।
ओ खामोश मेरे पुलगांव का मेरा दोस्तों, अरे भाई जरा संभालो. लकी ड्रॉ के नाम पर कुछ लोग आपको खिसे को लूट रहे हैं. अरे भाई सही दामों में अगर मोबाइल लेना है तो जय भवानी मोबाइल में आना ही पड़ेगा. <laughs> खामोश.
वो संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरी.
ना ड्रॉ, ना कुपन, ना फसगत, ना जास्त दर. एक लक्षात ठेवा, आमच्याकडे या, अगदी रेटची चौकशी करा आणि मगच खरेदी करा. कारण तुम्ही काय करता मित्रांनो, शंभरचं गिफ्ट पाचशे जास्त देऊन घेता आणि तुमची होते फसगत. पण जय भवानी मोबाईलनं सांगितलेलं आहे, आम्ही फसगत करणार नाही. खरेदी झाली की लगेच गिफ्ट देणार, ते सुद्धा मोबाईल ऑनलाईनच्या रेटमध्ये. हा.